ये प्रिया, पाच दिवस काय केलंस? आम्ही तुला किती मिस केलं माहिती आहे का? मी पण तुम्हाला खूप मिस केलं, पण काय करणार, फॅमिली फंक्शन होत त्यामुळे सुट्टी घ्यावी लागली. तुला दिवसातून किती वेळा उचक्या लागल्या गुचक्या? त्या का येतील? ते काय हाय, इथं कोणतरी तुझी लयच आठवण काढत होत म्हणून वाटलं तुला उचक्या बिचक्या लागल्या असतील, त्याच तर काही पण असतं. ब्र, तुझ्या स्टडीज काय? जेवढं मिस झालं ते कव्हर कस करणार? हम तुम्ही लोकांनी माझ्यासाठी नोट्स काढून ठेवलेत ना? येस ऑफकोर्स प्रिया, माझ्या नोट्स घेऊन जा, पण उद्या मला रिटर्न कर, कारण मला पण स्टडी करायचं आहे. नेक्स्ट वीक एक्साम सुरू होतात. टाइम टेबल पण घे. हाय स्वीट हार्ट, काय करतोय? नथिंग, जस्ट हॉस्पिटलचा इयरली रिपोर्ट पाहतोय. काय हे नंतर कर ना ते, आत्ता माझ्यासोबत लंचला चल. तू इथे काय करतोय? अन त्या रेणुका नर्स सोबत काय बोलत होता? अरे मी तुझ्याकडेच येत होतो, ही नर्स वाटेत भेटली. ओळखीची वाटली म्हणून बोललो तर आमच्या भागातलीच निघाली. ओके, चल लंचला जाऊ. नाही नको, मला कबाबमध्ये हडी व्हायला बिलकुल आवडणार नाही. तू काय हडी वगैरे काही नाही. आपण एकत्र कॉलेज केलं आहे तेही बारावी पर्यंत, आठवतंय ना? हो हो, सगळं आठवतंय. मग तू मेडिकलला गेलास अन मी इंजिनिअरिंगला आणि आता तू भरमसाठ कमावतो आणि की एक छोटीशी कंपनी चालवतोय. ये अस काय बोलतोय? तुझी कंपनी पण काही दिवसातच मोठी होईल बघ. होप सो. बर जायचं का? की इथंच तुम्ही दोघं गप्पा मारणार आहात? ओके, तुम्ही दोघं जावा. मी तुम्ही येईपर्यंत इथंच थांबतो. Don't worry. Doctor सागर, ये टिफिन शायद आपके घर से आया है. सुबह आप ऑपरेशन में बिजी थे इसलिए दे नहीं पाई. काका येऊन गेले का? नाही सर, तो आज आए ही नहीं. एक कॉलेज वाला लड़की ये टिफिन दे के गया. अच्छा, तो कैसी थी वो दिखने में? मतलब आप जानती नहीं हो ना उसको, तो पता नहीं किसने दिया होगा ये टिफिन. सर, वो लड़की तो दिखने में बहुत खूबसूरत था, काली काली आंखें, गोरा गोरा रंग, एकदम हीरोइन जैसी. और हाँ, उसका स्किन एकदम बेबी जैसा सॉफ्ट फ्लॉलेस था. माझी कजन असेल. तुला बोललो होतो ना ती आले.
तुझी बहीण एवढी सुंदर आहे. अरे यार, या सिस्टर आशाला थोड वाढवून सांगायची सवय आहे. ब्र आता टिफिन आलाच आहे तर आपण सगळे माझ्या केबिनमध्ये जेवू. अरे सागर, तिच्याकडे बघ, ती उदास झाली. हा टिफिन मी खातो, तुम्ही दोघं जाऊन या. रिया पुन्हा कधीतरी जाऊ. तसंही आई टिफिनमध्ये भरपूर जेवण देते, आपल्या तिघांना पुरेल ते. अरे सागर, काय रे, काय शोधतोय? अग साक्षी दिसत नाही. अरे ती प्रियाला सोडायला गेली आहे, येईल एवढ्यात. तिला कुठे सोडायला? अरे तिने तुला सांगितलं नाही का? ती तिच्या फ्रेंड्स सोबत ट्रीपला जाणार होती ते. आजकाल मी लेट येतो ना, मग माझ्या यायच्या अगोदरच ती झोपलेली असायची, त्यामुळे आमचं जास्त बोलणं झालंच नाही. मग मला वाटलं बायको घरी नाही म्हणून तू पण ट्रीपला चाललास. तसंही तुम्ही दोघं एकत्र जायला हवं, वेगळं वेगळं नाही. लग्नानंतर तुम्ही दोघे कुठेच गेला नाही. जाऊ नंतर कधीतरी. ब्र मी निघतो, माझे फ्रेंड्स वाट बघत असतील.